राजे मणिभद्र.
आश्चर्य, आमच्या नावानं हा
आश्चर्याचे धक्के आम्ही देतच राहणार, आता फक्त स्वीकारायला तयार राहा.
बोलण्याचा अर्थ
एकच, तुमच्या समोर जो उभा आहे कदाचित आत्ता तुम्हाला त्याची ओळखी नसेल, पण क्षणार्धात ओळख सांगितल्यानंतर मायेनं तुम्ही आम्हाला कौटाळणार.
जरूर. काय, कोण आहेस तू?
तुमचा पुत्र अनैतिक.
नाव तुझं अनैतिक आणि तू माझा पुत्र?
नक्की तुमचा की आमचा?
गैरसमज होतोय तुझा, नक्कीच गैरसमज तुझा होतोय.
कसा तो?
कारण ज्याच्याकडे तुझा बाप म्हणून तू पाहिलास, मी याआधी तुला कधीही पाहिलेला नाही. अर्थात मी तुझा जन्मदाता बाप नाही. तेव्हा गैरसमज तुझा होतोय. तेव्हा गैरसमजाच्या भोवऱ्यात अडकू नकोस. तुझा बाप खरा कोण तो तू शोध.
हा प्रश्न उपस्थित होणार आहे, ज्ञातच होतो. ऐका, वासना कधी नाव ऐकलं होतं?
जरूर.
कणकावती नगरी मायासूर वासनेच्या महाली एक राजकर्ता आला. राजकर्त्याकरवी वासनेची शारीरिक अभिलाषा पूर्ण झाली. काही आठवतंय तुमच्या जीवनात तुमच्या बाबतीत घडलेला प्रसंग?
जरूर. हम्म.
मग याच प्रसंगातून जन्माला आलेला तुमच्या समोर असणारा हा तुमचा पुत्र अनैतिक आहे.
काय वासना तुझी माता, आणि म्हणूनच जो प्रसंग माझ्या जीवनात घडला त्या प्रसंगाला अनुसरून मी तुझा बाप म्हणून तू माझ्याकडे पाहिलास.
नक्कीच.
पण हे अनैतिक मणिपूरचा राजा मणिभद्र तुला सूचित करू इच्छितोय, मी तुझा बाप नाही. राजा मणिभद्र तुझा पुत्र म्हणून स्वीकार करणार नाही. तेव्हा अधिक काळ हा प्रश्न तू मला पुनश्च विचारू नकोस. तू तुझ्या मार्गाने जा, मी माझ्या मार्गाने जाईन.
मी जे शब्द बोललो, मी जे तुमच्या जीवनात तुमच्या बाबतीत घडलेला प्रसंग सांगितला, आता सत्य आहे.
जरूर सत्य आहे.
मग तो जर का प्रसंग सत्य आहे, मग मी तुमचा पुत्र हे स्वतः एकदा सांगतोय.
याला कारण आहे मी हे का बोललो, याच्या मुळाशी कारण आहे अनैतिक.
कारण एकच आहे,
फार छान बोललास तू, जे बोललास ते परिपूर्ण सत्यच होतं. वासना हिच्या हिनं खऱ्या अर्थानं माझ्याकडून भोगदान निश्चितच घेतलं होतं, पण कसं घेतलं होतं हे कदाचित तुला ज्ञात नसेल. निरुपमा हिच्याशी माझा विवाह सोहळा संपन्न झाला होता. अर्थात माझ्या लग्नाच्या पहिल्या रात्री वासनेनं बरबटलेली ती वासना माझ्या निरुपमेचा वेश घेऊन माझ्या सदनापर्यंत आली आणि तिनं निरुपमेच्या वेशात माझ्याकडून भोगदान घेतला घेतलं. अर्थात मी जे ते दान दिलं होतं, माझा पुरुषार्थ मी बहाल केला होता, माझी पत्नी समजून गेला होता. अर्थात ते कपट तिचं होतं हे मला त्यानंतर कळलं, म्हणून मी तुला सांगतोय त्यावेळी त्या वासनेसाठी मी फक्त भोगाची एक वस्तू होतो. तेव्हा तुझा खरा बाप कोण आहे आता मी तुला सांगतोय. जिच्याशी ती वासना विवाहबद्ध झालेली आहे तो कनकावतीचा सेनापती मायासूर हा तुझा बाप. तुला बापच जर तुझा तुझा हवा असेल तर त्या मायासुराकडे जा.
मणिभद्र राज करते, ज्याने या विश्वाचे कर्म केलं त्याच व्यक्तीनं केलेल्या कर्माची फळं भोगायला हवी. तुम्ही म्हणतात माझा बाप म्हणजे कनकावतीचा सेनापती मायासूर, पण माझा जो जन्म झाला तो तुमच्या वीर्यापासून झालाय आणि ज्या अर्थी तुमचं बीज हे तुमच्या समोर आहे त्या अर्थी पुत्र म्हणून
तुझा पुत्र म्हणून मी स्वीकार करणार नाही. आणि त्याच्या पलीकडे जाऊन जर का तुला सांगायचं झालं, मी तुझा बाप आणि तू माझा पुत्र, एक गोष्ट कायम लक्षात ठेव. धर्मशास्त्राच्या इतिहासकालीन लिखितात नमूद असणारा विषय तुला सांगतोय. या विश्वाच्या पाठीवर कुमारिका अवस्थेत जर एखाद्या स्त्रीला गर्भधारणा झाली किंबहुना विवाहित एखाद्या स्त्रीला परपुरुषाकडून जर का खऱ्या अर्थानं गर्भधारणा झाली तर जी संतती जन्माला येते त्या संततीला त्याच्या बापाचं नाव म्हणजे कुणाचं दिलं जातं माहितीये का? ज्याच्याशी तेव्हा ब्राह्मणाच्या साक्षीनं ती स्त्री विवाहबद्ध होऊन त्या धर्म कार्यात, त्या धर्मबंधनात अडकली, त्या बापाचं दिलं जातं. आणि धर्मशास्त्रानुसार मी तुला म्हणतोय, तुझा बाप मी नाही, तुझा बाप मायासूर. बापाच हवा असेल तर मायासुराकडे जा.
राजे मणिभद्र, धर्मशास्त्रात तुम्हालाच कळत अशातला काही भाग नाही.
काय ते मी म्हटलेलं नाही, मला कळतं.
ऐका, तुम्ही धर्मशास्त्र आमच्या समोर ठेवता, मग मला सांगा, हे धर्मशास्त्र या देवतांनीच बनविलं. मग कुतस्थ महंतांची पत्नी ममता, ही ममता या ममतेजवळ ज्यावेळी देवराज देवेंद्र स्वतःची शारीरिक वासना पूर्ण करण्यासाठी गेला आणि त्यातून जो पुत्र जन्माला आला त्याला स्वर्गाच्या ठिकाणी देवराज देवेंद्राचा पुत्र म्हणून मान सन्मान दिला गेला. ओ देवतांनी जे केलं त्यांनी त्याला आपलं म्हटलं. मग मी सामान्य माणूस असून माझा अपेक्षित राजा करता.
अनैतिक देवराज देवेंद्रांनी त्याला पुत्र म्हणून स्वीकारलं म्हणून मी स्वीकारू का? एक गोष्ट लक्षात ठेव, जो मुद्दा तू उपस्थित केलास त्याबद्दल मी कौतुक करेन. तुझं रास्त शंका उपस्थित केलीस. उतस्थ ऋषींची पत्नी ममता ही आश्रमात गर्भवती होती आणि निद्रिस्त होती. असं असताना देवराज देवेंद्र तिथं गेले आणि जबरदस्तीनं त्यांनी तिच्याशी संभोग केला. जन्माला आला तो दीर्घतमा, त्या दीर्घतमाचं तो बोलला, त्या दीर्घतमाला स्वर्गात स्थान दिलं गेलं, देवराज देवेंद्रानं दिलं गेलं. पण देवराज देवेंद्रात आणि माझ्यात फरक आहे. मी या भरतभूमीवरचा एक सर्वसामान्य मानव आहे, देवतांचा राजा आहे तो. तो जे कृत्य करेल त्याला कुणी बोलणार नाही. पण मी जर आता तुझा स्वीकार केला तर जग उद्या मला हसेल, माझी निर्भत्सना होईल, माझी निंदा होईल. म्हणून मी तुला सांगतोय, तुझा बाप मी नाही. तुझ्या बापात जर तुला हवं असेल तर धर्मशास्त्रानुसार तुझा बाप मायासूर आहे.
राजा मणिभद्र, आज तुम्ही जर का माझा स्वीकार केला तरी जनता तुम्हाला हसते, या गोष्टीची लाज वाटते. मग ज्यावेळी शारीरिक उपभोग घेत होता त्यावेळी या गोष्टीचा विचार केला नव्हता
लाज वाटण्याचा प्रश्न नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, शारीरिक उपभोग जो मी घेतला तो माझ्या मर्जीने घेतला नव्हता.
काय रे?
मी माझा पुरुषार्थ माझ्या भार्येला अर्पण करतो ही माझ्या मनाची समजूत होती. ती जर नसती तर हा माझा मूर्खपणा ठरला असता. पण ते वासनेचं कपट होतं, अर्थात त्या वासनेच्या कपटाला मी बळी ठरलो. कदाचित हे माझं प्राप्त नसेल म्हणून मी तुझा पुत्र म्हणून स्वीकार करू, मी तुझा पुत्र म्हणून स्वीकार करणार नाही. आणि जर समजा जर समजा तू जर सक्तीच लादत असशील तर पुत्र आज बापाला सांगतोय माझा पुत्र म्हणून स्वीकार करा. बापानं पुत्राचं ऐकण्याचा दिवस अजून आलेले नाही, तेव्हा जर जात नसशील तर या जो बाप मला म्हणतोय हा बाप तुझ्या देहाची चिरफाड केल्याशिवाय राहणार नाही.
राजा मणिभद्र, तुम्ही म्हणतात माझ्या देहाची तुम्ही चिरफाड करा. अहो देवेंद्राचं एकच उदाहरण नाही, षडानन कार्तिकेय हा कोणाचा पुत्र? शिवशंभू भोलेनाथाचा पुत्र. शिवशंभू भोलेनाथाचा वीर्य स्खलन झालं. गिळंकृत कुणी केलं? अग्निदेवतेनं. गर्भधारणा कुणाला झाली? अग्निदेवाला. अग्निदेवानं ते तो गर्भ सहा कृतिकांच्या उदरात सोडिला. त्यानंतर एका गर्भानं सहा स्त्रिया गर्भवती झाल्या. त्या सहा स्त्रियांनी स्वतःच उदर फाडिलं, ते साई गर्भ एकत्रित केले, एका मडक्या विहिरीत टाकले, त्यातून षडानन जन्माला आला. मला सांगा, ओ शिवशंभू महादेवांचं वीर्य सारं जग फिरून आलं तरी तो शिवशंभू महादेवांचा पुत्र हे सारं जग म्हणतंय. मग तुम्ही मला करता?
याला कारण आहे थोरा मोठ्यांची उदाहरणं तू देतोय. अर्थात थोरा मोठ्यांकडे जग निर्भत्सनेनं पाहणार नाही. ते करतील ते खरं. मी सामान्य मानव आहे, तेव्हा मी माझा विचार करतोय. जिथं माझा पुत्र मी तुला मानतच नाही, माझा पुत्र म्हणून तू मला रुचला नाही, अर्थात तू माझा पुत्र नाहीस. आणि जर जबरदस्ती करत असशील.
मग जर का तुम्ही माझ्याशी संघर्ष करण्यासाठी शस्त्र हाती घेतला असाल, नाईलाज माझा आहे, बाप म्हणून स्वीकार करेन. हे कडा बाण बापाच्या उदरावर बसेल.
आव्हान.
चंद्रा सूर्याचा खेळ, चंद्रा सूर्याचा खेळ, धरणी धरणी देवा तुझ्या नाट्याची
चंद्रा सूर्याचा खेळ, चंद्रा सूर्याचा खेळ, चंद्रा सूर्याचा खेळ, धरणी धरणी देवा तुझ्या नाट्याची. कसा उलटतो फेरा कशी चाले नियती, कसा उलटतो फेरा कशी चाले नियती, देवा तुझ्या नाट्याची